राज्यपाल आज उपराष्ट्रीय पदावर तुम्ही काय घरी गेले नाही अजून खर म्हणजे हा महाराष्ट्राचा अभिमान आहे स्वाभिमान आहे की महाराष्ट्राचे राज्यपाल राहिलेले सीपी पी राधाकृष्णनजी हे उपराष्ट्रपतीपदी निवडून ना आले आणि थंपिंग मेजॉरिटी ने म्हणजे एकशे बावन्न म्हणजे तीनशे आणि चारशे बावन्न म्हणजे एकशे बावन्न एक बावन मताच्या फरकाने एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णनजी हे उपराष्ट्रपती झाले याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि सर्व खासदारांनी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या कामावर विश्वास ठेवला आणि देशाला जे पुढं नेण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत याचं खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं की मोठा फरक या निवडणुकीमध्ये मतांचा आपण पाहिला आणि आदरणीय सी पी राधाकृष्णनजी हे देखील अतिशय संसदीय कार्याचा फार मोठा अनुभव त्यांना आहे आणि त्यांनी अनेक पदं भूषवली याचा फायदा देखील आपल्या देशाला होईल त्यांच्या उपराष्ट्रपती पदाचा देशाच्या प्रगतीसाठी देशाच्या उन्नतीसाठी आणि विकासासाठी देखील उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णनजी यांच्या अनुभवाचा कार्याचा फायदा होईल आणि उद्या त्यांच्या शपथविधी सोहळ्याला मला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलेलं ला आहे संधी मिळालेली आहे मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि डी एला धन्यवाद देतो त्यांच्या पण एकच मी सांगतो की हा जो काही विजय मिळालेला आहे तो मोदीजींच्या कामाचा विजय आहे आणि उमेदवार देखील सी पी राधाकृष्णनजी यांचं जे चारित्र्य आणि त्यांचा प्रदीर्घ कामाचा अनुभव याचा विजय आहे सरसंघाच्या मोहन भागवत यांचा वाढदिवस आहे शिवसेनेचं आणि मोहन भागवतचं मोठं हा ते अयोध्या असेल राम मंदिर असेल आणि त्यांचं एक वेगळं नातं आहे शिवसेनेसोबत आदरणीय मोहन भागवत साहेबांचं आज वाढदिवस आहे आणि मी ट्विटद्वारे त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने एक शंभर वर्ष एक शताब्दी वर्ष आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आणि आदरणीय मोहन भागवत साहेबांनी प्रदीर्घ असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं प्रमुख पद या ठिकाणी भूषवलेलं आहे एक देशभक्त राष्ट्रभक्त प्रखर देशभक्त आणि प्रखर राष्ट्रभक्त अशा प्रकारची त्यांची जी काही प्रतिमा आहे आणि त्या प्रतिमेचा उपयोग खऱ्या अर्थाने आमच्या आम एन डी एला देखील होतोय झालेल्या म्हणजे मागचं जे काही हे शताब्दी वर्ष आहे आणि शताब्दी म्हणजे एवढा म्हणजे एखादी संस्था आणि आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शंभर वर्ष असा म्हणजे सातत्याने जनसेवा समाजसेवा करणारी ही संघटना कधी आपत्ती आपदा संकट जेव्हा येतात त्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पुढं धावून जातो आणि म्हणून एक प्रखर देशभक्ती असलेली राष्ट्रभक्ती असलेली ही संघटना आहे आणि त्या संघटनेचे प्रमुख आर एस एसचे सरसंघचालक आदरणीय मोहन भागवत साहेबांचा आज वाढदिवस आहे अतिशय आनंदाचा दिवस आहे अभिमानाचा दिवस आहे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना प्रार्थना करतो आणि त्यांच्या प्रगल्भ अनुभवाचा फायदा या देशाच्या उन्नतीसाठी देशाच्या प्रगतीसाठी निश्चितपणे होत राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त कर